नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहत असाल हे डेकोरेट कुठे केलेलं आहे. तर मी आलेली आहे साताऱ्याच्या ताई आहे त्यांच्या घरी. त्यांच्या घरी आज हळद कुंकू आहे आणि बोरन्हान पण आहे. तर त्यांनी मकर संक्रांती दिवशी मकर संक्रांत नाही साजरी केली काही कारणामुळे, तर आज त्या साजरी करत आहेत. विडाही आज त्यांनी पूजलेला आहे. आता मी त्यांना हळदी कुंकू लावते.
व्हिडिओ चालू आहे हो.
अहो, तोच मग जेवणवरच पडलाय नुसतं. थांबा की नंतर देते की मी तुम्हाला.
असू दे की.
बरं, ठीक आहे.
त्यांचाच घ्या आणि त्यांनाच द्या.
हे नाही ना काय तर
वौसा राहिलाय की द्यायचा.
अच्छा, हे पूर्ण द्यायचं पाच?
हा, हे ते पाच सगळे द्यायचे, फक्त शेवटचा मी घेणार. आमच्याकडे शेवटचा आहे ना सहावा, तो तुळशीला ठेवतात.
झालं ना?
तो द्या की मला.
हो. चालतंय.
उचलून.
त्यांच्याकडची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे मला इतकं माहीत नव्हतं. मग ताई मला सांगत होत्या कसं करायचं आहे. नंतर सर्व ताईंनी ताईंना हळदी कुंकू लावलं आणि विडा दिला. ह्या साताऱ्याच्याच आहेत ताई.
हे घ्यायला लागल मग चांगलं.
आता
एवढं सगळं केलंय म्हणल्यावर आता.
घेते की मग.
नंतर ताईंनी सगळ्यांना हळदी कुंकू लावून त्या वाण देत आहेत.
माझा चम्मच छोड लागल बाई गाय आदळायला लागली.
आज त्यांचं मकर संक्रांती आहे, हळदी कुंकूही आहे.
नको काय करायचं कोणाजवळच नाही. छान चम्मच आहे. मी तर कशी
हा आहे शौर्य. शौर्यचंही बोरन्हान आहे आणि शौर्याला वाटत होतं त्याचा बर्थडे आहे, तो खूप खुश होता.
बर्थडे शौर्य.
असू दे, असू दे, बस.
त्याच्या मम्मीने त्याच्यावरती मेवा ते घातलेलं आहे. आम्ही सर्वजणांनी घातलेलं आहे. तर मी आता आली घरी. खूप छान पद्धतीने बोरन्हान झालं, मकर संक्रांत झाली, खूप मजा आली. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.